मी डॉक्टर पूजा अंबादास उके यावेळेला नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. मी मला ही संधी ज्या विश्वासाने दिली आहे, जिथे वर बसलेले जे आपले आदरणीय नेते आहेत त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे की ही मुलगी काहीतरी करील, मी त्यासाठी खूप खूप आभार मानते. राजकारण माझ्यासाठी नवीन नाही, तर मी लहानपणापासून बघत आली आहे घरी. माझे वडील जिल्हा परिषद सदस्य राहिले आहेत, तर राजकारणाचा अनुभव हे लहानपणापासून आहे आणि घरात आम्ही बघून आहे की वडिलांनी कशी लोकांची समस्या सोडवल्या आहेत. दिवसरात्र कुठे पण काही गरज पडली लोकांना मदत हवी तर तिथे आमचे वडील गेले आहेत, हे आम्ही बघितलं आहे. तर तो अनुभव मला पुढे पण कामी येईल आणि मला ही संधी दिल्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते.
ताई, एक प्रश्न असा निर्माण होत आहे की जरी तुम्ही अंबादास साहेबांच्या मुलगी असाल, कन्या असाल, परंतु तुम आयात केलेले उमेदवार आहेत, लग्न झाल्यानंतर तुम्ही दुसरीकडे राहता, स्थानिक नाही, असा गैरसमज मतदारांमध्ये झालेला आहे.
हां. अच्छा. आता असं बोलायचं बोलणारे बोलतील, मला असं सगळ्यांना म्हणायचं आहे की तुम्ही जे बघता त्याच्यावर विश्वास ठेवा, अफवांवर विश्वास ठेवू नका. आता किती लोकांना इथे मुली आहेत, ते त्यांचं लग्न कुठेही झालं असेल पण त्यांच्या स्वतःची जर नोकरी नागपूरला असेल किंवा त्यांच्या मिस्टरांची नोकरी इकडे असेल तर ते तिथे राहणार का? नाही राहणार, ते नागपूरलाच येतील. माझं राहणं नागपूरलाच आहे, मी माझे मिस्टर इथेच राहतात नागपूरला, मी वडिलांकडेच असते आता. तर ही जी अफवा आहे लोकांमध्ये जी पसरवत आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नका, असंच माझं म्हणणं आहे.
म्हणजे ज्या अर्थी तुम्ही नगराध्यक्ष जर झालेत, निवडून आलेत, तर कार्यालयामध्ये दिसणार आणि ट्वेंटी फोर बाय सेवन सेवेत
हो, नक्की दिसणार, नक्की मी दिसणार, कार्यालयात दिसणार, मी वड वडिलांबरोबर ऑफिसमध्ये पण दिसणार. आणि जर अजून काही शंका असेल तर माझं घर माहितीच माहिती करून घ्या, मी तिथेच दिसणार तुम्हाला.
काय आव्हान करणार मतदारांना?
मतदारांना हेच म्हणणं आहे की जे काम करत आले आहेत ते तुम्हालाही माहिती आहे की कोण काम करत आहे. तुमच्या प्रत्येक रोड, नाली, पाण्याचं असो, प्रकाशाचा प्रश्न असो, हे तुम्हाला कोण वेळोवेळ तुमची समस्या सोडवत आहे हे सांगायची गरजच नाही आहे, मला असं वाटतं. सगळ्यांना माहिती आहे ते. आणि हे सगळ्या विकासाच्या गोष्टी तर आहेच, पण माझी जी डिग्री आहे की मी डॉक्टर आहे, तर माझी डिग्री पण मी इथे उपयोगी आणणार आहे. तर आरोग्य जे आहे त्याच्यावर पण मी लक्ष देणार आहे.
तुमच्या नगर परिषदेमध्ये आता नव्याने ही झालेली आहे, इथे आता तुम्ही डॉक्टर आहात, महिलांना जे त्रास होतोय ते प्राथमिक उपचार केंद्र सुदृढ असावं,
हो, बिलकुल असावं.
काय प्रयत्न राहणार तुमचे?
मग हे एक एक सांगायचं म्हणजे जर एक महिला जर असेल उमेदवार आणि पुढे जाऊन महिला महिलाशी निसंकोचपणे संवाद घालू शकते असं मला वाटतं. तर हे महिला जे आरोग्य आहे त्याच्यामध्ये माझं सर्टिफिकेशन पण आहे. तर मी आरोग्य शिबिर असेल, महिलांच्या जे आरोग्याच्या समस्या आहेत ते मी सोडवण्याचा पूर्ण पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तसं आपल्याला माहिती आहे की प्रेग्नेन्सीच्या आधी पण तेवढी काळजी घ्यायची असते, नंतर पण काळजी घ्यायची असते. तर मी माझ्या तऱ्हेने एक असोसिएशन किंवा एक कम्युनिटी तयार करेल, जे करून ते डोअर टू डोअर जातील की तुमच्या घरी कोणी गर्भवती आहे का किंवा नुकतंच बाळ झालं आहे का, तर त्यांना आपण एखादी पुस्तक म्हणावी किंवा मी स्वतः जाऊन त्यांचे त्यांच्याशी भेट घालणार की तुम्हाला काय त्रास आहे, याच्यावर आपण काय उपचार करू शकतो, हे मी त्यांना सजेस्ट करेन. जे पार्टीतर्फे काही योजना असतात किंवा माझ्याकडून जे होईल, जसं आता आपल्याकडे मोबाईल असल्याने जे एम्प्लॉयमेंटचे ॲड्स असतात ते हमखास आपल्या फोनमध्ये पण येतात, तर ती पण माहिती मी स्वतःकडून सांगायचा प्रयत्न करेन.
मोदीजींनी महिला सक्षमीकरणाचा साठी अनेक योजना आणलेल्या आहेत, महाराष्ट्र सरकारसुद्धा ते राबवित आहे. तुमचा काय म्हणजे या नगर परिषदेला महिलांना सुदृढ करण्यासाठी काय प्रयत्न राहणार केंद्र आणि राज्य सरकारतर्फे?
केंद्र आणि राज्य सरकारचे जे काही योजना येतात ते मी प्रत्येक घरात पोचवण्याचा प्रयत्न करेन.